नमस्कार, रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरक विचाराने. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्याबरोबर असतील तर जगात कुणीही तुमचा पराभव करू शकत नाही. आज आहे बावीस ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी भारताने आपल्या पहिल्या मानवविरहित चांद्रयानाचे म्हणजेच चांद्रयान एक याचे प्रक्षेपण केले. चंद्रयान एक हे भारतातील अंतराळ संशोधन संस्थेच्या चंद्रयान या मोहिमेच्या पहिला टप्पा घेऊन जाणारे अंतराळयान आहे. चंद्रयान एक हे मानवरहित अंतरिक्षयान असून त्यामध्ये चंद्राला प्रदक्षिणा मारणारा एक तसेच चंद्रावर आदळणारा एक असे दोन भाग आहेत. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण यानाची प्रगत पिढी म्हणजेच P S L V C eleven या प्रक्षेपकाद्वारे चंद्रयानाचे प्रक्षेपण दोन हजार आठ रोजी आजच्याच दिवशी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रावरून झाले. आठ नोव्हेंबर रोजी या यानाला यशस्वीरित्या चंद्राच्या कक्षेत टाकण्यात आले. चौदा नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी या यानाला जोडलेला मून इम्पॅक्ट प्रोब यशस्वीरित्या वेगळा करण्यात आला. जवळपास पंचवीस मिनिटांच्या प्रवासानंतर हा प्रोब चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळील शॅक्टन क्रेटर येथे आढळला. या घनाकृती प्रोबच्या चारही बाजूला भारताचा ध्वज चितारलेला असल्यामुळे प्रतिकात्मकरित्या भारतीय ध्वज आज चंद्रावर पोहोचला आहे व हे साध्य करणारा भारत जगातील चौथा देश बनला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी भारतीय उद्योगपती नवीनभाई सी दवे यांना ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ यांचा उद्योग व शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दलचा कोर्ट ऑफ आर्म्स हा पुरस्कार आजच्याच दिवशी जाहीर करण्यात आला. एकोणीसशे चौसष्ट साली बावीस ऑक्टोबर या दिवशी फ्रेंच लेखक, कवी आणि तत्वज्ञ जे आ पॉल सार्त यांना नोबेल पुरस्कार मिळाला, पण त्यांनी तो नाकारला होता. पंडित जवाहरलाल नेहरू या पहिल्या पंतप्रधानांच्या हस्ते भाकरा धरण राष्ट्राला बावीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी अर्पण करण्यात आले. तो पंजाब आणि हिमाचल प्रदेश यांच्या सीमेवर बांधला आहे. सतलज नदीवर असलेले भाकरा धरण पंजाब आणि हिमाचल प्रदेशला पाणी पुरवठा करते. याच धरणाचे पाणी वापरून दिल्ली, चंदीगडसह उत्तर भारतातील बऱ्याच मोठ्या भूप्रदेशाला वीज पुरवठा केला जातो. हिमाचल प्रदेशातील भाकरा नांगल धरण हे भूकंप प्रवण क्षेत्रात येते. या भागाच्या पाहणीत हे लक्षात आल्यावर धरण बांधताना हार्वे स्लोकम या स्थापत्यशास्त्रज्ञाने त्या भागातील फुटके तुटके खडक व माती बाजूला करून तेथे लाखो टन कॉन्क्रीटची भर घातली आणि मगच हे धरण बांधण्यात आले. एकोणीसशे अडतीसमध्ये बावीस ऑक्टोबर या दिवशी चेस्टर कार्लसन याने जगातील पहिले झेरॉक्स मशीन तयार केले. सतराशे सत्त्याण्णवमध्ये बलूनमधून एक हजार मीटर उंच जाऊन पॅराशूटच्या सहाय्याने आंद्रे जॅक्सन गार्नेरिन हा जमिनीवर उतरणारा पहिला मानव बनला. इंग्लंडचा गोलंदाज माईक हेंड्रिक यांचा जन्म बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. तर भारतीय वंशाचे अमेरिकन डॉक्टर व लेखक दीपक चोप्रा यांचा जन्म एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. रघुवीर सिंह या आंतरराष्ट्रीय ख्यातीचे छायाचित्रकार यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीसमध्ये बावीस ऑक्टोबर या दिवशी झाला. गोस्वामी तुलसीदासांचे वंशज असणारे अमृतानुभवी संत तीर्थराम हिरानंद गोसावी उर्फ स्वामी रामतीर्थ यांचा जन्म अठराशे त्र्याहत्तरमध्ये बावीस ऑक्टोबर या दिवशी झाला. पर्शियाचा सम्राट नादिर शहा याचा जन्म सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाला. तर पोर्तुगालचा राजा जॉन पाचवा याचा जन्म सोळाशे एकोणनव्वदमध्ये झाला. अशोक मोतीलाल फिरोदिया या अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख कार्यवाह, सामाजिक कार्यकर्ते व उद्योगपती यांचे निधन बावीस ऑक्टोबर दोन हजार रोजी झाले. देहदान चळवळीचे पुरस्कर्ते व देहदान सहाय्यक मंडळाचे संस्थापक ग म सोहोनी यांचा स्मृतिदिवस म्हणजे बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव. अजित खान उर्फ अजित या हिंदी चित्रपटातील प्रसिद्ध खलनायक यांचे निधन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाले. ना सी फडके यांचा स्मृतिदिवस म्हणजे बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. ना सी फडके यांचे पूर्ण नाव होते नारायण सीताराम फडके. हे उत्तम साहित्यिक व मराठी वक्ते होते. ते कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयात तत्वज्ञानाचे प्राध्यापक होते. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये ते तेथून निवृत्त झाले. ना सी फडक्यांच्या कथा तंत्रशुद्धता, रेखीवपणा व डौलदार भाषा या त्रिगुणांनी नटलेल्या आहेत. आकर्षक प्रारंभ, कथेच्या मध्ये गुंतागुंत आणि अंती उकल हे त्यांच्या लेखनाचे ठराविक तंत्र आहे. तंत्रावर भर देणारे लेखक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. तंत्राबरोबर फडक्यांची कथा रचना व भाषा या दृष्टीने प्रभावी आहे. एखाद्या प्रसंगाचे सुंदर शब्दचित्र रंगवणे व रेखीव व्यक्तिदर्शने घडवणे यात फडके निष्णात होते. फडक्यांच्या कथा भावोत्कट नसतात, त्या केवळ मनोरंजन करतात. मनावर कोणतेही संस्कार करत नाहीत. आशयाच्या बाबतीत उथळ असतात असे आक्षेप फडक्यांच्या लिखाणावर टीकाकार घेत असतात. असे काही कथांचे स्वरूप असले तरी रचनेतील सफाई, मृदमधुर भाषा, कथेमधील एखादे नाजूक रहस्य, विस्मयाच्या हुलकावण्या व वाचकांचे मनोरंजन करण्याचे सामर्थ्य हे फडक्यांच्या कथांचे विशेष आहे. मित्रांनो, हे होते बावीस ऑक्टोबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.